पितृपक्ष चालू झालेला आहे आणि काही भाज्यांना खूपच महत्त्व आहे. त्यातील एक म्हणजे दही कढी. दही कढीला पितृपक्षामध्ये खूपच महत्त्व आहे. कधी कधी काय होते, कढी फुटते किंवा दही एकीकडे आणि पाणी एकीकडे होते आणि एकसंध होत नाही. त्यासाठी काय करावे हे मी बारीक बारीक गोष्टींतून सांगितलेले आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. नमस्कार, मी सोनल, sonal home kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. इथे मी एक वाटी दही घेतलेला आहे, त्याचबरोबर एक वाटी पाणी घेतलेलं आहे आणि दोन चमचे मी बेसन पीठ घेतलेलं आहे. एक चमचा हळद घेतलेली आहे, एक चमचा जिरे घेतलेले आहे, एक चमचा मोहरी घेतलेली आहे आणि दोन दोन चमचे मी इथे हिरवी मिरची आणि अद्रक ठेचून घेतलेलं आहे. ते आपण कढीमध्ये घालून घेणार आहोत. हे पितृपक्षातील कढी असल्यामुळे ह्याला कांदा लसूण विरहित केली जाते, त्यामुळे इथे मी अद्रक आणि मिरचीचाच वापर करणार आहे. चला तर मग बघूयात काय काय आपण कशी कढी करणार आहोत ते. आता इथे मी एका बाउलमध्ये दही काढून घेतलेलं आहे. तुम्ही ताक घेतलं तरीसुद्धा चालेल. आता याच्यामध्ये मी पाणी घालून चांगलं असं फेटून घेतलेलं आहे. दही आणि पाणी एकसारखं होईल असं छान असं फेटून घेतलेलं आहे. आता हे मस्त असं घट्टसर झालेलं आहे, दही आणि पाणी ताकच झालेलं आहे याचं तयार. आता याच्यामध्ये मी दोन चमचे बेसन पीठ घालून घेतलेलं आहे आणि थोडंसं पाणी टाकून आपण हलवून घेणार आहे आणि छान असं घट्टसर असं ताक तयार केलेलं आहे. कढी करताना मीठ प प्रथमतः वापरायचं नाही, शेवटीच मीठ वापरायचं. तुम्ही जर अगोदरच मीठ वापरलं ताकामध्ये तर कढी फुटण्याची शक्यता असते. कढी कढी उकळायला लागली की लगेच फुटते मिठामुळे, त्याच्यामुळे मीठ शेवटीच टा घालायचं कढीमध्ये. आता इथे मी कढई गरम करायला ठेवलेली होती, ह्याच्यामध्ये मी दोन चमचे तेल घालून घेतलेलं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. आता आपण कढीला फोडणी देणार आहोत. आता ह्याच्यामध्ये मी एक चमचा मोहरी आणि एक चमचा जिरं घातलेला आहे. छान असं ह्याला तडका तडतडले जिरा आणि मोहरी की याच्यामध्ये अद्रक आणि मिरची टेचून घेतलेली आपण घाल घालून घेतलेली आहे. आणि आता छान असं ह्याच्यामध्ये एक चमचा हळद घातलेली आहे आणि थोडंसं हिंग घातलेलं आहे. माझ्याकडे कढीपत्ता नसल्यामुळे मी कढीपत्ता घातलेला नाही. छान अशी आपण कढीला फोडणी देणार आहोत. मसाला आपला भाजलेला आहे. आता आपण कढी ताक ह्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. ताक घालताना गॅसचा फ्लेम नेहमी लो ठेवायचा, त्याच्यामुळे कढी फुटली जात नाही आणि फोडणीसुद्धा छान बसते कढीला. आणि ताक ओतताना सारखं हलवत राहायचं, त्याच्यामुळे कढी फुटण्याची शक्यता नसते आणि गॅसचा फ्लेम लोच ठेवायचा आहे. कढी उकडे पड उकळत नाही तोपर्यंत आपण हलवतच राहायचं आहे त्याला.
हलवत राहिलं की कढी फुटत नाही. पाणी तुम्हाला कढी ज्याप्रमाणे घट्टसर किंवा पातळ आवडते त्यानुसार तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. इथे मी घट्टच केलेले आहे, मला घट्टच कढी आवडते त्याच्यामुळे घट्टसरच अशी कढी मी केलेली आहे. आता आपली कढी उकळायला लागलेली आहे. कढीला छान अशी उकळी फुटलेली आहे, त्याच्यामुळे ह्याच्यावरती मी वरतून कोथिंबीर घालून घेणार आहे. कोथिंबीर घालायची घाई करायची नाही, नाहीतर त्याला काळपट रंग येतो लगेच घातली की. कढी उकळ उकळल्यानंतरच वरतून कोथिंबीर घालायची आहे. आपण याच्यावरती आता कोथिंबीर घालून घेणार आहोत. मस्त अशी दाटसर कढी कढी तयार झालेली आहे आपली आणि कुठेसुद्धा तेल दिसत नाही कढीमध्ये किंवा पातळसुद्धा झालेली नाही. दही एकीकडं आणि पाणी एकीकडं असं सुद्धा झालेले नाही. मस्त अशी कढी तयार झालेली आहे आणि कढीला सुगंधसुद्धा छान येत आहे. मस्त अशी फोडणी कढीला बसलेली आहे. आता ह्याच्यावरती मी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. पाच ते सहा मिनटं आपण उकळून घेणार आहोत. पूर्ण कढी उकळल्यानंतरच आपण ह्याच्यामध्ये मीठ घालून घेणार आहोत, म्हणजे कढी फुटण्याची शक्यता नसते. आता आपले कढीला छान असे पाच ते सहा मिनटं झालेले आहेत. आता इथे मी मीठ घालून घेणार आहे. मस्त असा चवीनुसार तुम्ही कितीही मीठ घालू शकता. मस्त आणि गॅसचा फ्लेम बंद करायचा आहे आणि आपली कढी तयार झालेली आहे. मस्त अशी कढी तयार झालेली आहे आणि घट्टसर अशी कढी तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने कढी बघ करून पहा, तुम्हाला देखील आवडेल.